पुण्यातील हिट अँड रन प्रकरणामध्ये रोज नवीन खुलासे समोर येत आहेत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार काँग्रेस पक्षाकडून anil deshmukhांनी खळबळजनक आरोप केलाय. विशाल अग्रवालचा मुलगा लवकर सुटण्याकरता आता मृतांनाच दोषी ठरवणार असल्याची सरकारची तयारी सुरू असल्याचा खळबळजनक आरोप माजी गृहमंत्री anil deshmukhांनी केलाय. आधी अल्पवयीन आरोपीच्या मुलाचे रक्ताचे नमुने बदलले, आता मृतांच्या व्हिसेरा रिपोर्टमध्येही बदल करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचा खळबळजनक आरोप देशमुखांनी केला आहे. जेणेकरून या प्रकरणामध्ये मृत झालेले मोटरसायकलवरील तरुण तरुणी हेही दारू पिऊन होते आणि त्यांच्यामुळेच हा अपघात झाला असं न्यायालयात सिद्ध करता येईल. जेणेकरून विशाल अग्रवालचा मुलगा लवकर सुटेल अशा पद्धतीनं प्रयत्न सध्या सुरू आहेत.
जी हिट अँड रनची केस झाली, ज्यामध्ये दोन तरुण, एक तरुणी आणि एक तरुण मृत्युमुखी पावलेत, त्या केसमध्ये कशा पद्धतीनं विशाल अग्रवाल याचा मुलगा जो गाडी चालवत होता त्याचं ब्लड बदलून हा दारू पिलेला नव्हता असं दाखवण्याचा जो प्रयत्न झाला आणि याच्यामध्ये माहीत आहे की राज्य शासनाचा फार मोठा हात त्याच्यामध्ये आहे. एखादा विसेरा जर पॉझिटिव्ह कोणाला जर करायचा असला, कोणाला जर एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला जर बदमाशी करायची असली तर त्याच्यामध्ये तो विसेऱ्यामध्ये जर काही अल्कोहोल टाकलं तर अल्कोहोल त्याच्यामध्ये ॲब्सॉर्ब होतं आणि मग जेव्हा सॅम्पल ॲनालिसिसला जातं त्याच्यामध्ये तो विसेरा पॉझिटिव्ह दिसतो. आणि म्हणून या केसमध्ये जे दोन मृतक होते, एक तरुण आणि तरुणी, त्यांच्या विसेरामध्ये जी मला माहिती मिळाली आहे तो पॉझिटिव्ह यावा यासाठी दारूचा अंश त्याच्यामध्ये टाकून तो पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न झालेला आहे. दोन मृतक होते, त्यांचा तो विसेरा काढला, तो विसेरा कशा पद्धतीनं पॉझिटिव्ह येईल जेणेकरून जेव्हा केस न्यायालयामध्ये जाईल त्यावेळेस हे दोन्ही जे मृतक होते, जे मोटरसायकलमध्ये मृत्युमुखी पडलेत, ते दारू पिऊन होते आणि जो विशाल अग्रवालचा मुलगा त्याचं ब्लड सॅम्पल बोलण्यात आलं तो दारू पिऊन नव्हता. अशा पद्धतीनं न्यायालयामध्ये गेल्यानंतर हे प्रकरण होऊ शकतं. त्याच्यामध्ये दोन्ही जे मृतक होते मोटरसायकलवरचे त्यांच्या विसेरामध्ये तो पॉझिटिव्ह कशा करता येईल यासाठी जी माझी माझी गृहमंत्री म्हणून माहिती आहे.